चौदा एप्रिल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा दिवस. जयंतीचा दिवस हा असा उत्साहाने लोक साजरं करतात आणि आज या असणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने जी काही मला दोन चार ठिकाणची माहिती आलेली आहे त्या ह्याच्यामध्ये की आम्ही संविधान वाचू अशा रीतीचं एक प्रतिज्ञा काही जणांनी घेतली अशी परिस्थिती आहे. मी ही प्रगल्भता मानतो आणि व्यक्तीबरोबरच बाबासाहेब आता वैचारिकसुद्धा मान्य व्हायला लागलेले आहेत समाजव्यवस्थेमध्ये. ही मला वाटतं माझ्या दृष्टीने असणारा सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे. कारण का बाबासाहेब स्वतःच म्हणाले होते की ज्या दिवशी ह्या देशामध्ये व्यक्तिपूजा संपेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात होईल आणि ती लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो. सर्व भारतीय नागरिकांना, परदेशातल्या नागरिकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि आनंदित दिवस जावो ही अपेक्षा.
नितीनजी, बाबासाहेबांची आज जयंती आहे, तुम्ही दीक्षाभूमीवर नमन केलंय, काय सांगाल?
बाबासाहेब आंबेडकर महामानव होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. हा विचार त्यांनी दिला की माणूस हा जातीने नाही तर गुणांनी मोठा आहे. आणि म्हणून आज बाबासाहेबांच्या संविधान निर्माते म्हणून त्यांनी आपल्याला संविधान दिलं. त्यांच्या आज आपण सगळ्यांनी स्मरण केलं. त्यांच्या या स्मृती आम्हाला सगळ्यांना आयुष्यभर समाजाकरता आणि देशाकरता चांगलं काम करण्याची प्रेरणा देतील असा मला विश्वास आहे.
हिंदी.
बाबासाहेब आंबेडकर महामानव थे और सामाजिक समता और आर्थिक समता के प्रेरणा स्रोत थे. आज हमारे समाज में जातीयता, सांप्रदायिकता, अस्पृश्यता समूल नष्ट होनी चाहिए. कोई भी व्यक्ति उसकी जात, पंथ, धर्म, भाषा और सेक्स से बड़ा नहीं होता, उसके गुणों से बड़ा होता है. और बाबा साहब का ये सपना हमारे समाज में आर्थिक समता और सामाजिक समता प्रस्थापित करके ही पूरा होगा. वो संविधान के निर्माते थे और संविधान जो है वो हम सब के लिए बहुत ही आत्मा जैसा प्रिय है और इसलिए संविधान के जो साइलेंट फीचर्स है, जिसमें लोकतंत्र है, समाजवाद है, धर्मनिरपेक्षता है, फंडामेंटल राइट है, फ्रीडम ऑफ स्पीच है, इसको ना कोई बदल सकता. जो मूल तत्वों को ये हमारी सबकी बाबा साहब ने दी हुई then है और निश्चित रूप से मुझे विश्वास है कि राष्ट्र के निर्माण में बाबा साहेब हमें सतत प्रेरणा देते रहे.
आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त भाजपचं जाहीर भाजपचा जाहीरनामा जो
तुम्ही हा प्रश्न इथे विचारू नका, इथे राजकारणाचा प्रश्न विचारू नका आणि आम्हाला बोलायचं म्हणून हे बोला. ठीक आहे. हा? बोलले? Thank you.
आणि नंतर सहा हजार पाचशे किलोमीटर अशी उभी आणि आडवी. आणि का तर संविधान टिकलं पाहिजे, या संविधान बळकट राहिलं पाहिजे. आणि जे गुरमीनी गोरमाटपणाने या ठिकाणी संविधानाला तोडण्याची गोष्ट करतात त्याला उत्तर मिळालं पाहिजे. आज लढाई कमळाची आणि पंजाची लढाई नाही, आज लढाई दोन विचारांची लढाई आहे. एक विचार जो एक विशिष्ट विचारधारा घेऊन चालतो आणि म्हणतो पूर्ण देश आमचाच आहे, आणि दुसरी विचारधारा जी सगळ्यांना घेऊन चालतं आणि म्हणतं की ही विचारधारा या देशाची विचारधारा आहे. अमरावतीमधली लढाई ही अजूनही वेगळी आहे. अमरावतीमधली लढाई ही विचारांची लढाई तर नक्कीच आहे, पण बदमाशांच्या विरुद्ध इमानदारीची लढाई आहे. अमरावतीची लढाई ही चोरांविरुद्ध खऱ्या लोकांची लढाई आहे. अमरावतीची लढाई ही अमरावतीकरांविरुद्ध, रणाविरुद्ध आहे. अमरावतीची लढाई ही तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई आहे. नाही, आज जर आपण चुकलो, आज अमरावतीकरांनो, आज जर तुम्ही चुकलात तर उद्या तुम्हाला कोणीही काहीही म्हणून वापरल्या जाल. आज चुकू नका. आज चौदा एप्रिल आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना की आज जर तुम्ही चुकलात तर उद्या या अमरावतीला, या अमरावतीकरांना गुंडांची, लँड माफियाची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल, ही सट्टेबाजांची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल. आपल्याला सर्व धर्म समभावाची अमरावती, संस्कृतीचा जतन करणारी अमरावती आपल्याला ओळखल्या गेली पाहिजे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जय भीम, जय भीम, जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब.